नमस्कार सर्वांना, rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते घावणे, तेही तांदूळ न भिजवता न वाटता फक्त तांदळाच्या पिठाचं मी डायरेक्टली बनवणार आहे. तांदळाच्या पिठाचे सुद्धा अगदी जाळीदार आणि खूप छान होतात. कुरकुरीत पाहिजे तर कुरकुरीतसुद्धा होतात. तर मी नेहमी असं तांदळाच्या पिठाचेच बनवते आणि कोकणात नेहमी हाच नाश्ता बनवला जातो, घावणे आणि चटणी. तुम्हाला चटणीसुद्धा मी दाखवणार आहे, गोड, आंबट, तिखट. तर चिंच टाकून मी बनवणार आहे. आता इथे मी थोडं थोडं पाणी करून मिक्स करते की त्या पिठाचे असे गुठळ्या राहिले नाही पाहिजेत. तर थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे थोडंसं असं घट्टसुद्धा नाही आणि एकदम पाण्यासारखंसुद्धा नाही असं ठेवायचं आहे कन्सिस्टन्सी त्याची. आणि त्यानंतर सगळं मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि ते आपल्याला तवा गरम झाल्यावर मी हा कप घेतलेला आहे इथे स्टीलचा. तुम्ही पेला घ्या किंवा गोल तुमच्याकडे मोठा चमचा असेल तर तोही घेऊ शकता. पेला वगैरे घेतल्यामुळे किंवा कप घेतल्यामुळे काय होतं, जास्त त्यात पीठ राहतं आणि आपल्याला तव्यावर फटाफट ते टाकता येतं. त्यामुळे घावणे बनवताना नेहमी पेल्याचा वगैरे असाच वापर करा की जेणेकरून ते आपल्याला तव्यावर टाकता येईल. आता मी इथे साईडने सुरुवात केली टाकताना आणि नंतर मध्यभागी टाकायचं आहे. थोडंसं माझं तवा थोडा पातळ, त्यामुळे मधला भाग पटकन थोडंसं हे होतो, पटकन भाजलं फ्राय होतो तो घावणे. तर चांगला तुमच्याकडे जर तवा असेल नॉनस्टिकचा तर एकदम परफेक्टली घावणे निघतात. आणि ते मी 5 मिनटं नाही 2 मिनटंच फक्त झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं झाकण ठेवल्याने आणि काढून घ्यायचं तर अलगद आपले ते बाजूचे कड आहेत त्या अलगद निघतात आणि पूर्ण घावणं आपल्याला तव्यापासून पूर्ण वेगळा होतो आणि चमच्याने अलगद तो निघून जातो. तर या पद्धतीने मी पटकन केलं. आपल्याला दुसरी बाजू फ्राय न करता ही एकाच बाजूने आपल्याला फ्राय करायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे घावणे रेडी झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला पुन्हा टाकून दाखवणार आहे. इथे मी कांद्याला तेल लावून तव्याला तेल टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर ब्रश असेल तेलाचा तोही तुम्ही टाकून तव्याला लावू शकता. पण अशा पद्धतीने केलं, कोकणातसुद्धा अशा पद्धतीनेच केलं जातं. सुरीला कांदा लावून त्याला तेल टाकून फ्राय पूर्ण तव्याला ते तेल पसरवून घ्यायचं आणि नंतर जे घावण्याचं पीठ आहे, पीठ दुसऱ्या वेळी जर आपल्याला टाकायचं असेल तेव्हा आपल्याला ते पीठ पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण वरती पाणी आणि खाली ते पीठ राहतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा एक एक घावणं आपण टाकणार तेव्हा ते पुन्हा हलवून मगच ते टाकायचं आहे.
आणि मी हे दुसरा घावणंसुद्धा असंच टाकून घेतलेलं आहे आणि आपोआप मस्त अशी जाळी पडते फक्त. तर ह्या पद्धतीने मस्त असे घावणे तुम्ही रेडी करू शकता. सकाळचा नाश्ता असेल तर पटापट घावणे होतात. तांदूळ रात्री भिजत घालायची गरज नाही किंवा वाटायची गरज नाही. तांदळाचं पीठ घ्या आणि मस्त असे घावणे तयार करा. फक्त 5 मिनिटात हे पटकन होतात, कारण आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटून ते हे करायचे नसतात, आपल्याला एकाच बाजूने करायचं असतं. त्यामुळे ते पटकन अलगद निघून जातं आणि झाकण ठेवल्यामुळे कच्चे राहत नाही आणि वरची बाजूसुद्धा मस्त अशी शिजून जाते. आणि या पद्धतीने असं दुसरा घावणासुद्धा रेडी झाला आहे. तर याच प्रकारे मी सगळे घावणे बनवून घेते. आता आपण चटणी बनवायला घेऊया. तर चटणी मी कशा पद्धतीने बनवते ते बघूया. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून. ओलं खोबऱ्यामध्ये टाकलेलं आहे 2 लसणाच्या पाकळ्या आणि त्यानंतर टाकायचं आहे चिंच. जर तुम्ही कोकमचं आगळ टाकलं तरी चालेल, पण आता माझ्याकडे चिंच होतं, चिंच टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि साखरसुद्धा टाकायची आपल्याला, कारण आपल्याला ही मस्त अशी गोड आंबट तिखट चटणी करायची आहे. त्यामुळे याच्यात मी अर्धा चमचा साखर टाकली. आता मिरच्या टाकते मी, 4 मिरच्या तरी टाकते, कारण ह्या कमी तिखट आहेत मिरच्या. तुम्हाला जर तिखट आवडत असेल, गोड तर चटणी आपण ती बनवणारच आहे साखर टाकून, पण जर तुम्हाला अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी चांगले 4 मिरच्या टाकल्या आणि त्यानंतर कोथिंबीर टाकली. आता मी पाणी टाकून हे चांगलं ग्राइंड करून घेणार आहे. ही चटणी घट्ट पाहिजे किंवा याला फोडणी न देतासुद्धा तुम्ही अशी घावण्याबरोबर खाल्ली तरी खूप छान लागते, पण मी याला फोडणी देणार आहे. आणि या पद्धतीने जरी घेतली आणि वाटीत काढली आणि घावण्याबरोबर खायला घेतली तरी खूप एक नंबर लागते ही चटणी. तरीसुद्धा आता फोडणी देते मी, फोडणी दिल्याने सुद्धा छान होते. जर सकाळची घाई गडबड असेल तर तुम्ही तसं पटकन तुम्ही ती तशी खाऊ शकता. त्यानंतर इथे मी फोडणीचं भांडं घेतलं आणि त्यात मी तेल टाकलं. तेलामध्ये राई आणि कढीपत्ता याचा छान असा तडका द्यायचा आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे तरच तो चटणीमध्ये छान असा फ्लेवर उतरतो. आणि छान मस्त असा तडका तयार झाला आणि वरतून मी आता चटणीमध्ये टाकते. तर अशा पद्धतीने आपले घावणेसुद्धा झालेत आणि चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. आता घावणे आणि चटणी आपली रेडी झालेली आहे मस्त. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आता घावणे बनवलेले आहेत, पण त्याच्यात आता मी तवा थोडासा माझा पातळ झालेला आहे मधला भाग, त्यामुळे मधला भाग थोडासा जास्त फ्राय हे होतो आहे, त्यामुळे काळपट दिसतात घावणे. पण तुमच्याकडे एकदम परफेक्ट तवा असेल तर एकदम परफेक्ट मस्त घावणे होतं. या पद्धतीने करून बघा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.